माजी महाराष्ट्र केसरी विजेते चंद्रहार पाटलांनी आता एक वादग्रस्त विधान केलंय. शिवराज राक्षेंनी पंचाला गोळ्या घातल्या पाहिजे होत्या असं वादग्रस्त विधान चंद्रहार पाटलांनी केलंय. शिवराज राक्षे यांचा काल पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी पंचाला लाथ मारली आणि अतिशय वादग्रस्त असं वागले होते आणि त्यानंतर आता माजी महाराष्ट्र केसरी विजेते चंद्रहार पाटलांनी वादग्रस्त विधान केलंय. शिवराज राक्षेंनी पंचाला गोळ्या घातल्या पाहिजे होता असं विधान चंद्रहार पाटलांनी केलं. शिवराज राक्षे यांचा काल पराभव झाला आणि त्यानंतर ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शिवराज राक्षे यांनी पंचाला धक्काबुक्की केली, लाथ सुद्धा मारली होती. हे प्रकरण बरेच गाजलं होतं. या सगळ्यावर आता चंद्रहार पाटलांनी एक वादग्रस्त विधान केलं.
काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता, म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला, पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार 2009 साली माझ्याबरोबर बाबतीतही घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि 6 मिनिटाची कुस्ती जवळ 1.5 तास चालवल्यामुळं मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय.